वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात मोठी खळबळजनक घटना आणि दुःखद घटना काल रात्रीच्या सुमारास पुलगाव ते नाचनगाववरून जाताना तळणी भागवत या ठिकाणच्या व्यक्तीला अमर काळे जे उमेदवार आहे महाविकास आघाडीचे, त्यांच्या प्रचार गाडीने एका परिवाराला जे दुचाकीवर परिवार आपल्या घरी चालला होता, रात्रीच्या सुमारास अमर काळे यांच्या प्रचार गाडीने त्या परिवाराला धडक दिली व त्या व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला व त्याला त्या प्रचार गाडीने त्या ठिकाणी तसेच सोडून त्यांच्या हालवर सोडून दिले व तिथून ते गाडी पसार झाली. पण पोलिसांनी पोलिसी तपास फिरवताच या हेच ते गाडी आहे, या गाडीला पोलिसांनी हस्तगत केले. या गाडीला बॅनर पोस्टर लावलेले होते असं जे प्रत्यक्षदर्शी व्यक्ती आहे त्यांनी सांगितलं. परंतु जेव्हा गाडी हस्तगत केली त्यावेळेस या गाडीचे पोस्टर बॅनर सर्व या ठिकाणून काढण्यात आलेले आहे व आरोपी देखील हस्तगत करण्यात आलेला आहे. त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पण हे गाडी ज्यांच्या परवानगीने, निवडणूक आयोगाच्या परवानगीने महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे अमर काळे यांची ही गाडी सध्याच्या स्थितीत मानण्यात येते आहे. जर ड्रायव्हरवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालेला आहे, पण तो जो मृतक व्यक्ती आहे, जो घरचा कर्ता होता, तो आज मृत्युमुखी पडलेला आहे. तर उमेदवार अमर काळे यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा का दाखल नाही, की अशा वाहन चालकांना का त्यांनी ठेवलं आणि निष्काळजीपणाने वाहन कसं काय प्रचाराचं वाहन रात्रीच्या सुमारास चालवण्यात आलेलं होतं आणि आज जो त्या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, त्यांची पत्नी देखील गंभीर जखमी आहे, त्यांच्यासोबत एक मुलगा होता तो सुद्धा गंभीर जखमी आहे. पण हे जे उमेदवार आहे अमर काळे हे तर आपल्या प्रचारात मग्न आहे, यांना समोरच्या व्यक्तीचं, सर्वसामान्य व्यक्तीचं काही देणं घेणं नाही आहे. अशीच आता वर्धा लोकसभा मतदारसंघात सर्वसामान्य नागरिकांमध्ये चर्चा होते आहे, जे की त्यांना त्यांच्या हालवर सोडून तो व्यक्ती त्याच ठिकाणी मरण पावला, तरीही म्हणजे या महाविकास आघाडीच्या जे उमेदवार आहे अमर काळे यांना त्याचं काहीही देणं घेणं असं दिसत नाही, असंही नागरिकात बोलल्या जात आहे. Nilesh Pinjarkar, Star Maharashtra News, Wardha.